AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
अकोले तालुक्यातील कोतुळ परिसरात अवैध गुटखा साठ्याविरोधात धडक कारवाई करत पोलिसांनी अंदाजे एक कोटी एक लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपयांचा गुटखा जप्त केला. या कारवाईत बारा आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोतुळ गावाजवळील केळी रोडलगत असलेल्या शेतात पत्र्याच्या शेडमध्ये गुटख्याचे गुप्त गोडाऊन तयार करण्यात आले होते. रात्रीच्या वेळेस सुनसान वातावरणाचा फायदा घेत गावोगावी गुटखा पोहोचवला जात होता. हा गुटखा टपऱ्यांवर व किरकोळ विक्रेत्यांना पुरवठा केला जात होता. या अवैध गुटखा व्यवहाराची गोपनीय माहिती नगर पर्यवेक्षक अतिरिक्त अधीक्षक श्री संदीप खाडेसाहेब यांना मिळाल्यानंतर त्यांनी पथकासह कोतुळ येथे छापा टाकला. यामध्ये शोएब शाविद काझी व त्याचा साथीदार त्याचा भागीदार शाहिद हुसेन लतीफी पटेल याच्या गोडाऊनवर कारवाई करण्यात आली. एकूण बारा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. पोलिसांनी या कारवाईत गुटखा वाहून नेणारे वाहन, मोबाईल फोन आणि इतर साहित्यही जप्त केले आहे. ही कारवाई पोलीस प्रशासनाच्या दक्षतेचे उत्तम उदाहरण ठरली असून तालुक्यात गुटख्याविरोधात मोहीम अधिक तीव्र करण्यात येणार आहे, असे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. AVP news नेटवर्कसाठी प्रतिनिधी सुनील आरोटे.
मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या माननीय पोलीस अधीक्षक सरांनी नेमलेल्या आमच्या विशेष पोलीस पथकानं अकोले पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत असणाऱ्या कोथुळ या गावी प्लॅनिंग करून आणि गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळून एका पत्र्याच्या शेडमध्ये छापा टाकला असता आम्हाला इसम नामे शोएब शाविद काजी राहणार कोतुळ याचे केळी रोड पत्र्याच्या शेडमध्ये तसेच त्याचा साथीदार शाहिद हुसेन लतीफ पटेल राहणार कोतुळ या दोघांच्या पार्टनरशिपमध्ये चालणाऱ्या या पत्र्याच्या शेडमध्ये आम्हाला अवैधरित्या गुटखा मिळून आला. यांच्यासोबतच या दोन बरोबर दोन जणांबरोबरच अजून दहा आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. अशा प्रकारे या आरोपींकडून हिरा पान मसाला तसेच रॉयल सातशे सतरा तंबाखू असा अवैधरित्या बाळगला जाणारा, विक्री केला जाणारा गुटखा आम्ही ताब्यात घेऊन या आरोपींविरुद्ध अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल कर करत आहोत. आम्ही यांच्याकडून एकूण गुटख्याचा मुद्देमाल तसेच काही वाहने तसेच रोख रक्कम असा एकूण एक कोटी एक लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून बारा आरोपींविरुद्ध अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. सदरची कारवाई माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई अकोले पोलीस स्टेशन सहित पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर करण्यात येईल. जे लोक अवैधरित्या अवैध धंदे करून गुटखा वाळू तस्करी करतात त्यांच्यावरती अशीच धडक कारवाई करण्यात येईल व गुन्हे दाखल करण्यात येतील. धन्यवाद.
सर, आपण जिल्ह्याभरात दबंग स्टाईलने अतिशय कोपरगाव या ठिकाणी देखील आपण काल परवा गुटख्याचा ट्रक पकडला, त्याचप्रमाणे नगर नगर या ठिकाणी आपण माव्याची फॅक्टरी या ठिकाणी हे केलं. परंतु अशा या आरोपींना तात्पुरत्या स्वरूपाची यांच्यावर कारवाई होते आणि हे पुन्हा जैसे ते यांचे धंदे पुन्हा सुरू होतात. यावर आपली पुढील काय कारवाई असणार आहे?
आमच्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांनी स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की जिथे कुठे अवैध धंदे असतील त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई केली जाईल. आपला जो प्रश्न आहे, अशा गुन्ह्यांमध्ये ज्यावेळेस या आरोपीवरती कारवाई केली जाते, भारतीय न्यायसंहिता किंवा अन्न प्रशासनाच्या जे अधिकारी आहेत त्यांच्या मदतीने आपण ही कारवाई करून योग्य ती कारवाई जी असते ती केली जाते. काही गुन्ह्यांमध्ये आरोपींना नोटिसेबल काही गुन्हे असतात, त्यांना नोटीस देऊन, ताकीद देऊन, समज देऊन आपण त्यांना सोडतो, पण काही गुन्ह्यांमध्ये त्यांना अटक केली जाते आणि तीच जी काही प्रक्रिया आहे ती काटेकोरपणे अहिल्यानगर पोलीस दलामार्फत अंमलबजावणी त्याची करण्यात येत आहे. त्यामुळं अशा आरोपींना कठोरातली कठोर कारवाई करून यापुढे त्यांच्याकडून असे प्रकार होणार नाहीत याची काळजी घेतली जाईल.
कोपरगाव या ठिकाणी देखील आपण काल परवा गुटख्याचा ट्रक पकडला, त्याचप्रमाणे नगर नगर या ठिकाणी आपण माव्याची फॅक्टरी या ठिकाणी हे केलं. परंतु अशा या आरोपींना तात्पुरत्या स्वरूपाची यांच्यावर कारवाई होते आणि हे पुन्हा जैसे ते यांचे धंदे पुन्हा सुरू होतात. यावर आपली पुढील काय कारवाई असणार आहे?
आमच्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांनी स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की जिथे कुठे अवैध धंदे असतील त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई केली जाईल. आपला जो प्रश्न आहे, अशा गुन्ह्यांमध्ये ज्यावेळेस या आरोपीवरती कारवाई केली जाते, भारतीय न्यायसंहिता किंवा अन्न प्रशासनाच्या जे अधिकारी आहेत त्यांच्या मदतीने आपण ही कारवाई करून योग्य ती कारवाई जी असते ती केली जाते. काही गुन्ह्यांमध्ये आरोपींना नोटिसेबल काही गुन्हे असतात, त्यांना नोटीस देऊन, ताकीद देऊन, समज देऊन आपण त्यांना सोडतो, पण काही गुन्ह्यामध्ये त्यांना अटक केली जाते आणि तीच जी काही प्रक्रिया आहे ती काटेकोरपणे अहिल्यानगर पोलीस दलामार्फत अंमलबजावणी त्याची करण्यात येत आहे. त्यामुळं अशा आरोपींना कठोरातली कठोर कारवाई करून यापुढे त्यांच्याकडून असे प्रकार होणार नाहीत याची काळजी घेतली जाईल.
Thank you.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.